नमस्कार मित्रांनो, भाजपाची विधानसभा उमेदवारीची यादी तयार, निवडणुकीच्या घोषणापूर्वी जाहीर करण्याची शक्यता. काय आहे बातमी सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. येत्या विधानसभा निवडणुकीत भाजपासोबत महायुती समोर आमदारांचा आकडा कायम ठेवण्याचे आव्हान आहे. त्यामुळे भाजपाच्या दिल्लीत अनेक बैठका पार पडताना दिसत आहेत आणि ते आपण तुमच्यासमोर सांगत आहोत. लोकसभा निवडणुकीनंतर आता सर्वच पक्ष विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. भाजप, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट, मनसे यांच्याकडून जोरदार तयारी केली जात आहे. या पार्श्वभूमीवर अनेक नेते हे महाराष्ट्राचे दौरे करताना दिसत आहेत. त्यावर आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप हायकमांडच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. आता लवकरच भाजपची पहिली उमेदवारीची यादी समोर येणार आहे. सूत्राने दिलेल्या माहितीनुसार विधानसभा निवडणुकीसंदर्भात भाजप हायकमांडच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. विधानसभा निवडणुकी जाहीर होण्यापूर्वी भाजपकडून महाराष्ट्रातील उमेदवारींची यादी जाहीर केली जाणार आहे. ही यादी 30 ते 35 उमेदवारांची असेल असं बोललं जात आहे. निवडणुकीच्या घोषणा होण्यापूर्वीच भाजपकडून राज्यातील पहिले उमेदवारी यादी जाहीर केली जाईल असं बोललं जात आहे. गणेश उत्सवापूर्वी निवडणुकी प्रक्रिया सुरू होणार, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. येत्या सप्टेंबर महिन्यात साजरा होणाऱ्या गणेश उत्सवापूर्वीच विधानसभा निवडणुकीची घोषणा करून निवडणूक प्रक्रिया सुरू करता येईल का याची चाचणीपणा सत्ताधारी महायुतीच्या नेत्यांकडून सुरू केली जात आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या संपूर्ण निवडणुकीच्या प्रक्रिया नवीन सरकारची स्थापना ही 10 ऑक्टोबर 2024 पूर्वी करता येईल याची सुद्धा चाचणीपणा केली जात आहे. दोन्ही विधानसभेची निवडणूक एकत्र, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. महाराष्ट्र विधानसभेची मुदत 26 नोव्हेंबर 2024 रोजी संपत आहे. त्यापूर्वी हरियाणा विधानसभेची मुदत 3 नोव्हेंबर 2024 रोजी संपणार आहे. हरियाणा विधानसभेनंतर महाराष्ट्र विधानसभेची मुदत ही 23 दिवसाच्या अंतरावर संपते. त्यामुळे दोन्ही विधानसभेची नियमानुसार एकत्र निवडणूक घेणे आवश्यक आहे. महाराष्ट्र आणि हरियाणा या दोन्ही राज्यांच्या विधानसभा निवडणुकी या 2009 पासून एकत्र होत आहेत. त्यामुळे ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात मतदान आणि मतमोजणीची प्रक्रिया पूर्ण झाली तर महाराष्ट्रातील निवडणुकीची प्रक्रिया 1.5 महिन्यापूर्वी पूर्ण होईल. तर हरियाणाची विधानसभा निवडणुकी प्रक्रिया 20 दिवस आधीच संपूर्ण होणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं ह्या आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.